हुपरी येथे भव्य चित्रकला स्पर्धा स्पर्धेत दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. स्त्री मुक्तीदात्या ज्ञानज्योती माता सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त हुपरी येथे भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन शाहूनगर हुपरी या ठिकाणी पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी या दोन गटांमध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरी, जनता माध्यमिक school Hupari, new Venkatesh education society येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक शुभ्रा पोद्दार, द्वितीय क्रमांक स्वरा भागवत, तृतीय क्रमांक संस्कृती पोद्दार, उत्तेजनार्थ भार्गव भोसले. तसेच लहान गटामध्ये प्रथम क्रमांक मंजिरी बोरगे, द्वितीय क्रमांक अदिती पाटील, तृतीय क्रमांक समीक्षा जोके व उत्तेजनार्थ तमन्ना नाईकवडे या विद्यार्थ्यांनी रोख रक्कम, प्रमाणपत्र, वह्या, पुस्तके आदी स्वरूपात बक्षिसं देण्यात आली. स्पर्धेच्या परीक्षकांची भूमिका मंगेश मैत्रीय यांनी पार पाडली. यावेळी भीमराव संघमित्रा, पांडुरंग मानकापुरे, प्रणित मधाळे, प्रमोद हुपरीकर, सविता हुपरीकर, सुधाकर कांबळे, दिलीप शिंगाडे, मोहन कांबळे, रमेश कांबळे, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.